एसपी प्रतिष्ठानच्या वतीने स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम तिरंगा ध्वज फडकावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करून लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सिद्धेश्वर पंडागळे, एसव्हीसीएस हायस्कूलचे मुख्याध्यापक राम ढाले, उपमुख्याध्यापक रामेश्वर झाडे, महादेव वांगीकर, संस्थापक समीर पांडगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी फताटे झाडे, प्रशांत सरवदे, शेखर बडगेरी, दयानंद बाळशंकर, डॉक्टर उमेश कसबे, सागर थोरात, पप्पू कांबळे, महेश पांडगळे, शेखर बडगेरी, दयानंद बाळशंकर, सागर थोरात, मंगेश पांडगुळे, शावरसिद्ध सुरवासे, यश चंदनशिवे, अनिकेत बनसोडे, आकाश बनसोडे, सोन्या किरत कुडवे, आकाश रेड्डी, विशाल मोरे, सचिन बडगेरी, प्रथमेश तोगली, आशिष शिंदे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.